विज्ञानातील विविध संकल्पना या संकल्पनेची माहिती पाहूया. तर या ठिकाणी अणु हा अविभाज्य कण आहे. या मॉडेलच्या सहाय्याने विद्यार्थ्यांना आपण अणु हा अविभाज्य कण आहे असं दाखवत आहे. त्याचबरोबर अणुमध्ये प्रोटॉन, न्यूट्रॉन, इलेक्ट्रॉन असतात. इथं तीन लाईट ग्लू झालेले दिसतात, प्रोटॉन आणि न्यूट्रॉन, आणि त्याच्याभोवती हे इलेक्ट्रॉन कक्षा फिरते. ही मोटरवर बसवल्यानंतर हे मी तुम्हाला ओपन दाखवलेलं आहे, परंतु हे इलेक्ट्रॉन हे मूव्ह होतात या याच्याभोवती आणि आपल्याला विद्यार्थ्यांना संकल्पना स्पष्ट करता येते. त्याचबरोबर अणुमध्ये अणुअंक अणुअंक ही संकल्पना विद्यार्थी या घड्याळाच्या सहाय्यानं आपल्याला स्पष्ट करता येईल. हायड्रोजन एक वाजले म्हणजे हायड्रोजन, हेलियम, लिथियम, त्याचप्रमाणे अशा प्रकारे प्रत्येक मूलद्रव्याची आपल्याला त्या अणुअंक सांगता येईल आणि या ठिकाणी घड्याळाच्या सहाय्याने त्यांचे अणुअंक हे आपल्याला परिवर्तित कर सांगता येतील. त्याचबरोबर अणुमध्ये इलेक्ट्रॉन स्वरूपन दोन आठ दोन, तर या ठिकाणी मॅग्नेशियमचं इलेक्ट्रॉन स्वरूपन घेतलेलं आहे बघा, दोन आठ दोन. अशा प्रत्येक मूलद्रव्याचं इलेक्ट्रॉन स्वरूपन विद्यार्थी मित्रांना तयार करता सांगता येईल, करून आपल्याला करता येईल. अशा पद्धतीने हे टाकाऊतून टिकाऊ प्रत्येक साहित्य हे तयार केलेलं आहे. तर अशा प्रकारे अणुअंकाची संकल्पना, त्याचबरोबर निरनिराळ्या बॉन्डिंग कसे होतात, सहसंयोजी बंध, बकी बॉलची कशी निर्मिती होती, या मॉडेलच्या सहाय्यानं विद्यार्थ्यांना आपल्याला निरनिराळे सहसंयोज सं आयनिक बंध कसे निर्माण होतात हे विविध मॉडेल्स तयार करून विद्यार्थ्यांना सुद्धा कृती करता येईल, घरच्या घरी तयार करता येईल. त्याचबरोबर निरनिराळ्या अभिक्रिया कशा घडतात, रेडॉक्स अभिक्रिया, त्याचबरोबर ही ऑक्सिडीकरण अभिक्रिया, या मॉडेलच्या सहाय्यानं विद्यार्थ्यां मित्रांना सांगता येईल. दुहेरी विस्थापन अभिक्रिया, अशा प्रकारच्या विविध अभिक्रिया या मॉडेलच्या सहाय्यानं मला विद्यार्थ्यांना सांगता येतील. त्याचबरोबर आता आपण अणु ही संकल्पना पूर्ण झाल्यानंतर ध्वनी, ध्वनीची निर्मिती कशी होते, तर कंपन निर्मिती होते, कंपन. तर या ठिकाणी हे वाद्य वाजतंय, कंपन कंपन. त्याचबरोबर इथं पडद्याकडे निरीक्षण केल्यानंतर कंपन होतंय, कंपन म्हणजे हे दोलन होतंय, दोलन एक या ठिकाणी दोलन होऊन कंपन निर्माण होतं. म्हणजे अवतरंग आणि अनुतरंग कसं निर्माण होतात या ठिकाणी स्प्रिंकलीच्या सहाय्याने मला अवतरंग अनुतरंग हे स्पष्ट करता येतील. त्याचबरोबर निरनिराळ्या वेव्ज कशा, ट्रान्सफर वेव्ज कशा होतात हे या माध्यमातून हे करता येईल मला. या ठिकाणी वेव्ज स्थानांतरण कसं होतं वेव्हचं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, त्याचबरोबर याचा डीएनए मॉलिक्यूल सुद्धा म्हणून वापर करता येईल. अशा प्रकारे ध्वनीची संकल्पना, त्याचबरोबर ध्वनी माध्यमासाठी ध्वनीला माध्यम आवश्यकता असते, परंतु माध्यम नसेल तर आवाज येत नाही, ही संकल्पना या ठिकाणी स्पष्ट करता येईल. त्याचबरोबर प्रकाशाच्या विविध संकल्पना या ठिकाणी, प्रकाश हा सात रंगांना मिळवलेला आहे, परंतु जर आपण पांढरा प्रकाश का दिसतो तर हे सात रंग एकत्र आलेले आहेत आणि ते गतिमान आहेत, एकमेकात मिसळतात, त्यामुळे पांढरा रंग दिसतो. त्यानंतर प्रकाशावरची निरनिराळी साहित्य तयार केलेले आहेत. या ठिकाणी सूचीचित्र कॅमेरा कशा प्रकारे का, काम करतो, त्याचबरोबर परिदर्शीचं काम कसं, कॅलिडोस्कोप कसं काम करतं, त्याचबरोबर हे पेरिस्कोप कसा काम करतो या माध्यमातून हे केलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला एखादं चित्रपटाचं काम चित्रपटात कसं काम करतं केलं जातं हे या मासा पाण्यात दिसतोय, हे जर फिरवलं तर एखादी प्रतिकृती ही कशी दिसते, चलचित्रपट कसा कार्य करतं याची आपल्याला माहिती आहे. त्याचबरोबर आपातन कोन, परावर्तन कोन समान मापाचे असतात या दोऱ्याच्या साहाय्याने मला या ठिकाणी सांगता येईल. त्याचबरोबर काचेच्या चिपेतून प्रवास कसा होतो हेही प्रकाशाचं अनेक संकल्पना या या माध्यमातून मला प्रदर्शित विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवता येतील. त्याचबरोबर आता निरनिराळे बल किंवा आता निरनिराळे रंग कसे दिसतात एकमेकात मिसळल्यानंतर या एकमेकात हे प्रकाशाच्या साहाय्याने म्हणजे प्रकाशाचं विविध या ठिकाणी मला विश्लेषण करता येईल. त्याचबरोबर हवेचा दाब, हवे हवा ही अस्तित्वात असते. या ठिकाणी बघा भिंगरी आहे आणि जर मी हे ही भिंगरी फिरते आहे, आवाज येतोय, हवेला दाब असतो, याच्या साहाय्यानं हे निर्माण सांगता येईल. त्याचबरोबर निरनिराळे गती गतीवर याचा परिणाम होतो. या ठिकाणी ध्वनत्वरण आणि ऋणत्वरण सुद्धा या ठिकाणी सांगता येईल. घर्षणाचा परिणाम, एका ठिकाणी मी रांगोळी टाकलेली आहे आणि एका ठिकाणी गती गतिमान होते म्हणजे घर्षण होतं. त्याचबरोबर धनत्वरण याची संकल्पना या माध्यमातून मला सांगता येईल. त्याचबरोबर या ठिकाणी फुफ्फुसाचं कार्य कसं चालतं, हा पडदा ओढल्यानंतर फुफ्फुसाचं कार्य कसं चालतं, हे फुग फुगले फुगे फुगले जातात, हेही या माध्यमातून मला सांगता येईल. त्याचबरोबर घर्षणहीन चकती ही कशी गतिमान होते याचीही माहिती आपल्याला सांगता येईल. त्याचबरोबर गण गणितातील विविध संकल्पना यामधून संख्यारेषा, संख्यारेषेचा वापर कसा केला जातो, धन धन संख्यारेषा कुठं आहे, ऋण संख्या कशी आहे, त्याचबरोबर इथं नट बोल्ट लावलेले आहे त्यामुळे काटकोन कसा आहे, काटकोनाचे गुणधर्म सांगता येतील. त्याचबरोबर या ठिकाणी नीट नट बोल्ट लावल्यानंतर हे ते त्रिकोणाचे गुणधर्म कसे आहेत हेही या ठिकाणी सांगता येईल. त्यानंतर त्रिकोणाच्या बाजू कशा असतील त्याचे गुणधर्म, त्याचबरोबर चौकोना या जर पट्ट्या एकमेकाला जोडल्या तर चौकोनाचे गुणधर्म कशा प्रकारे होतात हेही मला या ठिकाणी स्पष्टीकरण देता येईल. त्याचबरोबर या गणितातली गाडी, गाडीच्या साहाय्याने वर्तुळाची संकल्पना स्पष्ट करता येईल. आंतरवर्तुळ, बहिर्वर्तुळ, वर त्याचबरोबर त्रिज्या, व्यास या संकल्पना, त्याचबरोबर संख्यारेषा, या ठिकाणी संख्यारेषेचा वापर म्हणजे मनोरंजनात्मक विद्यार्थ्यांना शिक्षण या ठिकाणी माध्यमातून मला देता येईल. त्याचबरोबर या वर्तुळाचा वापर करून या वर्तुळावर निराळे अशा प्रकारे या जर दोरा वडला तर वर्तुळ कसं तयार होतं, त्याचबरोबर आंतरवर्तुळ कशा, त्या आता या छोट्या छोट्या या या प्रयोगातून आंतररचना, आपल्या शरीराची आंतररचना कशा प्रकारे असते हे या माध्यमातून मला शरीर संस्थेची आंतररचना म्हणजे निरनिराळ्या पचन संस्था, रक्ताभिसरण संस्था कशा प्रकारे असते याची माहिती या माध्यमातून, त्याचबरोबर फुलाचे अंतरंग या विविध जे मॉडेल आहेत ते विद्यार्थ्यांना करून विद्यार्थ्याच्या अंगी अशा प्रकारे वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करता येईल. त्याचबरोबर गणितीय निर्णय गणिताच्या सुद्धा संकल्पना या पीटीच्या सहाय्याने मला या सहाय्यानं हे स्पष्ट करता येईल. रेषा म्हणजे काय, रेषेचे गुणधर्म कोणते आहेत, हे कोनाचे प्रकार कोणते आहेत, चौकोनाचे प्रकार कोणते आहेत हेही या याच्या सहाय्यानं स्पष्ट करता येईल. त्याचबरोबर निरनिराळ्या आकृत्या विज्ञानातील अशा प्रकारे विद्यार्थ्याकडून काढून त्यांचा आकृत्या, त्याचबरोबर त्यातील आंतररचना स्पष्ट विद्यार्थ्याच्या म्हणजे शैक्षणिक साहित्याच्या करता येतील. त्याचबरोबर अशा प्रकारे निरनिराळ्या आकृत्या विद्यार्थ्यांना सांगून विद्यार्थ्यांच्या आकृतीविषयी ज्या चुका होतात त्या दुरुस्त करता येतील. तर त्याचबरोबर गुणसूत्र गुणसूत्र बिंदू, गुणसूत्राचे प्रकार, गुणसूत्र बिंदू कुठले आहेत, गुणसूत्राची रचना कशी आहे, अंत्यकेंद्री, मध्यकेंद्री, अग्रकेंद्री अशा प्रकारचे विविध संकल्पना मला या चार्टच्या सहाय्याने, फ्लोच्या सहाय्याने वर्गामध्ये विद्यार्थ्यांकडून करून घेता येतील. धन्यवाद.